नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण गणपती बाप्पासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक पाहिले, पण कधी बुंदी न पाडता चण्याच्या डाळीचे अशा प्रकारचे तुम्ही मोतीचूरचे मोदक पाहिलेत का? नसेल ना तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि अगदी छान, अगदी अप्रतिम बनतात, कमी जिन्नसानी आणि पटकन झटपट बनणारी रेसिपी आहे. तर चला जास्त काही न बोलता आपण या रेसिपीला सुरुवात करायची आहे. सगळ्यात अगोदर काय करायचं, इथे सात तास आपण चण्याची डाळ अगदी स्वच्छ धुवून भिजवून ठेवायची. डाळ ही भिजली की कसं कळेल, एखादा चण्याच्या डाळीत डाळ उचलायची आणि पाहायची, तुटली म्हणजे ही चण्याची डाळ छान भिजली गेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ह्याचं पाणी काढून घ्यायचंय. पाणी अगदी नितळून घ्यायचंय आणि त्यानंतर थोडंसं ना तुम्ही किचन टॉवलवर सुद्धा पुसून घेतलं तर हरकत नाही, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये ना त्याला पाणी जरा सुद्धा राहता कामा नये. मिक्सरमध्ये आपण एक पूर्ण डाळ घालायची नाही, अर्धी अर्धी डाळ घालून याला फक्त पल्स मोडवरती आपण याला वाटून घ्यायचंय. म्हणजे ही डाळ कशी वाटली गेली पाहिजे, जसं आपले मोतीचूरचे लाडू आपण ज्याप्रमाणे बनवतो ते कसे दाणे दाणे असतात त्याचप्रमाणे राहिले पाहिजे. ही आता वाटून घेतलेली आहे तर पूर्ण ही आपण डाळ काढून घ्यायची आणि काढल्यानंतर बाकीची जी उरलेली डाळ आहे ती सुद्धा त्याच पद्धतीने आपण वाटून घ्यायची. अगदी त्याच पद्धतीने अगदी पल्स मोडवरती आपण मिक्सर पल्स मोडवरती फिरवायचं आणि ती सुद्धा वाटून घ्यायची. आता ही सगळी डाळ मी वाटून घेतलेली आणि पहा, एखाद्या डाळीचा मिश्रण घ्यायचं, हातामध्ये जसं लाडू बनवतो त्याप्रमाणे दाबत दाबत फक्त चपटे वडे करायचे त्याचे, छोटे छोटे करा. मी ते थोडेसे मोठे केले, तुम्ही लहान लहान केले तर हरकत नाही. सगळे आपण अशाच प्रकारचे ना चपटे वडे आपण करून घ्यायचे. अगदी व्यवस्थित दाबूनच करा, कारण ते तुटता कामा नये तेलात जातानंतर. अशा प्रकारे झाले की सगळे पहा मी अगदी पूर्ण वडे इथे करून घेतलेले आहेत. त्यानंतर काय करायचंय, कढईमध्ये आपण ना तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं गरम झालं की एक दोन आपण ह्याच्यामध्ये किंवा चार, ज्या तुमच्या कढईमध्ये जितके मावेल तितके आपण घालायचे. मात्र जेव्हा आपण वडे सोडतो तेव्हा मात्र एवढं लक्षात ठेवायचं की त्याला अगदी लगेच झारा लावायचं नाही, त्याला थोडंसं होऊ द्यायचं दोन चार मिनिटं. नंतर झालं की, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचा रंग मात्र तुम्ही अगदी जास्त लाल करायचा नाही. अशा प्रकारचा रंग झाला की ते आपण वडे काढून घ्यायचे. पुन्हा त्याच्यामध्ये तसेच मी वडे टाकलेले आहेत आणि अशा प्रकारे पुन्हा ते सगळे आपण थोडं भाजून अगदी उलट पुलट करून नंतर आपण हेही काढून घ्यायचे. अशाच प्रकारे बघा सगळे आपण वडे काढून घेतलेले आहेत. आता हे वडे सगळे झाले की याला थंड करायचे. थंड केल्याशिवाय आपण तोडायचं नाही आणि वाटू सुद्धा शकत नाही, म्हणून थंड करायचे. थंड केल्यानंतर आपण त्याचे तुकडे करायचे अगदी अशा प्रकारे दोन तीन तीन चार अशा तुकडे करून सगळ्याचे वड्याचे करून ठेवायचे. अगदी ही जे आहेत ना मोदक, अगदी तुम्हाला ज्याप्रमाणे तुम्ही मोतीचूरचे लाडू खातात त्याच पद्धतीचे हे आपले अगदी मस्त बनणार आहेत. ते सगळे मी वडे तोडून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यात आपण थोडे थोडे करून पुन्हा त्याच पद्धतीने ज्याप्रमाणे आपण अगोदरही पल्स मोडवरती वाटून घेतलं होतं त्याच पद्धतीने आपण याला इथे वाटून घ्यायचे. बघा छान असं आपले तुम्हाला कळतच असेल की आपले जे मोतीचूरचे लाडू असतात त्याच पद्धतीने झालेले आहे. आता काय करायचं, एखादी कढई वगैरे ठेवायची आणि त्याच्यामध्ये पाऊण वाटी घालायचे पाणी.
पाऊण वाटी पाणीला फक्त सव्वा सव्वा कप आपल्याला लागेल साखर. मी ती पिठी साखर घातली, म्हणजे साखर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायची, म्हणजे ती जरा लगेच विरघळली जाते. त्यानंतर आपण घालायचं थोडासा केसर असेल तर घाला, नाहीतर फक्त मी फूड रंग म्हणजे कलर सुद्धा घातलेला आहे, तो घातला तरी हरकत नाही. त्यानंतर ही साखर फक्त आपल्याला कुठलाही पाक करायचा नाहीये, फक्त ती साखर चांगली वितळली गेली पाहिजे पूर्ण. आणि वितळल्यानंतर आपण त्याला दोन चार मिनिटं अगदी चांगलं उकळू द्यायचंय. अशा प्रकारे उकळलं गेलं की नंतर तुम्हाला हातात जरासं तुम्ही हात लावला की तुम्हाला चिकट असे वाटेल, म्हणजे आपला ही गॅस बंद करायची. साखरेचा पाक झालाय, त्याच्यात जरासा एक दोन ड्रॉप्स लिंबाचे टाकायचे, कारण का मग ते क्रिस्टलाइज होणार नाही आपली तो पाक. आणि नंतर काय करायचे, आपण जे वाटून घेतलेलं आहे ते वड्यांचं मिश्रण ते सगळं ह्याच्यामध्ये टाकायचे. आता यामध्ये टाकल्यानंतर अगदी व्यवस्थित त्या पाकामध्ये चांगलं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा तुम्हाला आता टाकल्यानंतर कळत असेल की अगदी पातळ आहे, पण काही घाबरायचं कारण नाही. हे पातळ असल्यानंतर पूर्ण ते अगदी व्यवस्थित अगदी सेट होईल. झाकून ठेवायचे, पंधरा मिनिटं ठेवायचे. आता बघा पंधरा मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे आणि त्यानंतर आपण तुमच्याकडे ड्रायफ्रुट्स असेल तर सगळे त्यात घालायचे, नाही घालायचे असेल तरी चालेल, पण थोडेसे घातले की जरा मोदक आणखीन छान लागतात. थोडीशी वेलची पूड घालायची, नंतर पुन्हा त्याला अगदी सगळं मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचे. आता सुद्धा तुम्हाला कळत असेल की थोडासा साखरेचा पाक जरासा कमी झालाय. आता पुन्हा आपण अशा प्रकारे करून त्याला झाकण लावून आता मात्र वीस पंचवीस मिनिटासाठी त्याला तसंच ठेवा, काहीच हात लावायचं नाही. अगदी ते मस्त आपल्याला मोदकासाठी आपलं मिश्रण रेडी होईल. बघा इथे मी पंचवीस मिनिटं बरोबर ठेवलं होतं, म्हणजे मिळून म्हणाल ना तर तुम्ही अगदी चाळीस पंचेचाळीस मिनिटं ठेवलं तर अगदी तुमचा मोदक करायला तुम्हाला काही त्रास होणार नाही, अगदी परफेक्ट तुमचे मोदक बनतील. सगळं मिश्रण रेडी झालेलं आहे. एखादा मोदकाचा साचा घ्यायचा, थोडंसं तूप लावायचं, त्याच्यावरती जर पिस्ता असेल तर पिस्ताचे काप जरा जरासे सगळे ठेवायचे. केसर जरी ठेवला तरी हरकत नाही, ड्रायफ्रुट्स ठेवले तरी चालेल, कुठलेही काजू बदाम ठेवलं तरी चालेल. म्हणजे ते बा जेव्हा आपण मोदक बनवतो तेव्हा बाहेरून ते सुरेख दिसतं. अशा प्रकारे झाल्यानंतर थोडासा मोदकाचा आपण मिश्रण घ्यायचं आणि एका बाजूला अगोदर भरायचे आणि ते दुसऱ्या बाजूलाही भरायचं, म्हणजे दोन्ही बाजूला जितकं थोडं थोडंसं मिश्रण घालून भरायचं अगदी चांगलं गच्च. अशा प्रकारे गच्च असं घातल्यानंतर आपण मोदकाचा साचा बंद करायचा, अगदी व्यवस्थित घट्ट असा व्यवस्थित बंद करायचा. आणि त्यानंतर जर एखादं मिश्रण बाहेर असेल किंवा बाजूनी असेल तर सगळं आपण काढून घ्यायचं. आणि बघा तुम्हाला आता कळेलच की अगोदर मी सगळं ते लावून घेते मोदकाचं सगळं अगदी लावल्यानंतर थोडंसं ते अगदी परफेक्ट आपला मोदक रेडी होतो. आता आपण काढूनही पाहूया की मोदक आपला कसा झालाय. तर हा आपला पहा अगदी छान असा अगदी सुरेख असा मोदक मस्त असा रेडी झालेला आहे. खायला तर अगदी अप्रतिम लागतो. या गणपती बाप्पाला यावर्षी तुम्ही अशा प्रकारचे मोदक अगदी पटकन बनणारे आणि कोणाला कळेल सुद्धा नाही की कशाचे बनले आहेत.
छान असे आपले मोदक रेडी झाले. तर आता मी इथे काय केले, जे आपल्याकडे आपण चांदीचा लावतात वर्क लावतात तो मी इथे लावलाय. नसेल नाही लावला तर हरकत नाही, पण होता म्हणून जरा चांगलं दिसावं म्हणून लावलेलं आहे. थोडं तसं चमच्याच्या दांड्याने एकदा सगळा, कारण का तो हाताला पटकन चिकटतो म्हणून जरा जरा असा लावायचा. आणि नंतर बघा आपले मोदक सुरेख असे रेडी झालेले आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने, त्याचबरोबर कमी जन्नसात आणि हे आपले मोतीचूरचे मोदक अगदी मस्त असे रेडी झाले. तुम्हाला हातातही घेऊन दाखवले किती छान दिसतात. तर नक्की करून पाहायचे. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.